नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण करणार आहोत मुगडाळ बटाट्याची भाजी. तर आपण एक मुगडाळ घेतलेले आहे, एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि आपण कढीपत्त्याची पानं घेतलेले आहेत 5 ते 6. तर आता आपण ही भाजी छोट्या कुकरमध्ये करणार आहोत. छोट्या कुकरमध्ये अगदी पटकन होते, त्यामुळे मी इथे छोट्या कुकरमध्ये ही भाजी करत आहे. तर आपण कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. मोहरी घालून घ्यायची आहे, जिरं घालून घ्यायचं आहे, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि आता आपण कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपण छान भाजून घेणार आहोत, गोल्डन ब्राऊन करून घेणार आहोत. तर आता आपला कांदा हा भाजत आलेला आहे. कांदा आपला भाजून झाला की आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि आता आपण घालून घेऊया टोमॅटो. टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये आपण परतून घेऊया. आपल्याला जर अचानक असं कोणी पाहुणे आले किंवा आयत्या वेळेला आपल्याला घरात भाजी नसेल तर आपण ही भाजी अगदी पटकन करू शकतो. इथे आपण आता बटाटा घालून घेतलेला आहे. तर आपण ही मुगडाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आता आपण घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर आता आपण घरचा मसाला घातलेला आहे. तुम्ही जो मसाला वापरता तो तुम्ही इथे वापरू शकता. मसाला मिक्स करून झाला की आपण आता याच्यामध्ये पाणी ॲड करूया. जेवढे आपल्याला भाजी करायची आहे तेवढ्या अंदाजाने आपण पाणी घालून घ्यायचं आहे. मी मुगडाळ एकच वाटी घेतली होती. 4 माणसांसाठी एक वाटी मुगडाळची भाजी अगदी परफेक्ट होते. तसं आपण पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि आता आपण कुकरला झाकण लावून घेऊ आणि याच्या 4 शिट्ट्या काढून घेऊया. म्हणजे भाजी आपली एकदम छान मस्त मऊ अशी शिजली जाईल आणि आपली भाजी एक 10 मिनटात आता ही रेडी होईल. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी आपली ही भाजी छान मस्त रेडी झालेली आहे. वरतून कोथिंबीर घालून घ्यायची आहे हिरवी आणि भाजी आपण सर्व करूया. Thank you.